Kaveri chicks delivery शिरपूरच्या पुढं वाडी गावाला. हे बघा, हा यांचा फार्म आहे पाटील म्हणून. हा इथं शिरपूरच्या पुढं आहे मध्ये फार्म. कावेरी चिक्स डिलिव्हरीसाठी आपण इथं आलेलो आहे. थोडंसं बोलू आपण त्यांच्या संदर्भात. नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात इथं चिक्सची ब्रूडिंग झालेली आहे आणि आज आपण आलेलो आहे शिरपूरमध्ये. काय गावाचं नाव तुमच्या?
वाडी, वाडी खुर्द.
वाडी, वाघाडी, शिरपूर या रूटला.
हो हो, या रूटला.
तर या दादांचा फार्म आहे, युवराज पाटील यांचं नाव आहे, बरोबर?
हो.
तर यांचा हा बॉयलर फार्म होता, पण ते गावरानकडे वळालेले आहे आणि आज दिनांक आहे सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर आज आपण ह्या पट्ट्यामध्ये कावेरी गावरान डिलिव्हरी करण्यासाठी आलो होतो आणि स्वतःहून मुद्दाम मी आलोय त्यांना भेटण्यासाठी. तर तुम्ही बघताय कावेरी गावरानची इथं आपण यांच्याकडं पंधराशे चिक्स उतरवलेले आहे. काही बाकीच्या डिलिव्हरी मागं होत्या, पण मग इथं दादांशी आपण चर्चा करू. बॉयलर सोडून गावरान का वळायचं काय उद्दिष्ट नेमकं तुमचं?
बॉयलर सोडून गावरानकडे वळायचा उद्देश एवढाच की काय झालंय आता हल्ली ना, कंपन्या त्यांचा स्वतःचा विचार करतात, फार्मरचा विचार करत नाही.
बरोबर आहे.
आणि काय होतं, आपण एवढी मेहनत करतो, दीड महिना ते पक्षी सांभाळतो आणि शेवटी शेवटी काय होतं, मर वाढली, वातावरणात बदल झाला की एवढी तेवढी मर वाढते.
हा,
मर वाढली की कंपनी म्हणते एफ सी आर वाढला, मॉर्टॅलिटी जास्त झाली, त्यामुळं आपलं जे येणारे पैसे असतात ते झिरो होतात.
अच्छा, हम्म, अच्छा
पण आपलं जे लागलेले पैसे असतात ऍटलिस्ट ते सुद्धा कंपनीकडनं आपल्याला मिळत नाही.
अच्छा, म्हणजे तुम्हाला वैयक्तिक कंपनीत कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करतच असेल, पण तरी वैयक्तिक या शेडला म्हणजे साधारण किती स्क्वेअर फूट असेल हे
हो हो, कॉन्ट्रॅक्ट फार्म. हे सहा हजार स्क्वेअर फुटाचं शेड आहे माझं.
आणि किती पक्षी टाकायचे बॉयलर इथं?
साडेचार हजार पक्षी टाकायचे.
साडेचार हजार पक्षी टाकायचे.
हो.
मग याच्यासाठी पर्सनली तुम्हाला किती खर्च यायचा कंपनी व्यतिरिक्त?
कंपनी व्यतिरिक्त याला पर्सनली पंचवीस ते तीस हजार रुपये साधारण.
अच्छा, पंचवीस ते तीस हजार ऍडिशनल तुम्हाला खर्च यायचा, तूस वगैरे मेडिसिन किंवा
हो हो. तूच मेडिसिन, आपला माणूस असतो, माणसाचा पगार आला तर झालं, तेवढा खर्च व्हायचा पंचवीस तीस.
हा हा मग याच्यामध्ये कंपनी तो खर्च धरत नाही का?
नाही नाही, कंपनी या खर्चाचा विचारच करत नाही कंपनी की फार्मरला एवढा खर्च लागतो हा विचार नाही करत.
अच्छा अच्छा अच्छा. आणि साधारणतः कुठल्या कंपनी होते आणि काय किलो दर पडायचा?
किलोला दर त्यांचं जीसी होती काही साडेसहा रुपये जीसी, हेवी बॉयलर, हेवी बॉयलर बरोबर होतं.
हा, एवी बॉयलरची. हा हा, एवी बॉयलर तर आमच्यापासून अगदी चांदवडपासून एक दहा किलोमीटरवरती कंपनी आहे. दादाभाऊ गांगुर्डे असं त्यांचं नाव आहे.
हो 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 हो
आणि मनमाडवरून जर आपल्या ऑफिसवरून म्हणलं तर बावीस तेवीस किलोमीटर चांदवड आणि तिथून दहा अकरा किलोमीटर पंचवीस तीस किलोमीटर मध्ये, पण एवढ्या लांबी दीडशे किलोमीटरवरती प्लेसमेंट आहे त्यांची.
हो आहे.
अच्छा, आणि ऍव्हरेज काय निघायचं तुमचं किलोला अं, साधारणतः पक्षाला?
नंतर डेव्हलप पक्षाची साईज कसं आहे, पंचवीसशे प्लसच असायची.
पंचवीसशे प्लस.
हो, पंचवीसशे प्लस.
म्हणजे पंचवीसशे प्लस करायला वैयक्तिक तुम्ही साडेचार हजार पक्ष्यांना पंचवीस हजार तुम्ही खर्च करायचं.
हो हो करायचं.
आणि साधारणतः अडीच किलो मध्ये कंपनी समजा मॉर्टॅलिटी अमुक खर्च वगैरे सगळा काढून किती पेमेंट पर्यंत तुम्ही गेलेले?
पेमेंट साधारण माझं पंच्याहत्तर ऐंशी हजारापर्यंत पेमेंट गेलेलं.
अच्छा, पंच्याहत्तर ऐंशी हजारापर्यंत गेलेले.
हो
म्हणजे साधारणतः साडेचार हजार पक्ष्यांना तुम्हाला अं, दहा दहा दोन्ही वीस म्हणजे दहा बारा तेरा रुपये निघायचे.
हो हो दहा बारा तेरा.
पण मॉर्टॅलिटी कशामुळे व्हायची बा शेवट शेवट?
मॉर्टॅलिटी शेवटी शेवटी कसं आहे, वातावरण आहे.
हा हा
वातावरणात काही बदल होऊ शकतो, ते काही आपल्या हातात नाही.
हा अच्छा.
आपण तर पुरेपूर लक्ष घालतो, पण आता मॉर्टॅलिटी.
हा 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 म्हणजे मॉर्टॅलिटी किंवा परवडेबल तुम्हाला वाटत नाही म्हणून तुम्ही आज गावरानकडे वळताय.
हो हो गावरानकडे वळतो.
अच्छा अच्छा अच्छा. मग आता अ, हे पंधराशे टाकले, एवढं मोठं शेड आहे, मग काय वाटतं गावरानमध्ये तुमच्या हिशोबाने तुम्ही जो अभ्यास केला, स्टडी केला असेल, एवढ्या मोठ्या शेडमध्ये पंधराशे पक्षी?
पंधराशे ते एवढ्या मोठ्या शेडमध्ये प- पंधराशे पक्षी खेळवणं तर मलाही ते योग्य वाटत नाही.
हा
पण बघू आता हळूहळू कसं आहे, याची ग्रोथ कशी होते त्या हिशोबाने त्याच्यात अजून पार्टिशन करून.
हा म्हणजे बाकीच्या स्पेसमध्ये अजून तुमचा अ, इच्छा आहे.
हो हो अजून आहे आहे करायची.
आहे, फक्त ही एक स्टार्टिंग केली आहे.
स्टार्टिंग सुरुवात केली आहे मी.
बघा मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ बघत असेल, या दादांनी बॉयलर बऱ्याच दिवसापूर्वी केले. साधारण किती दिवस झालेले आहे?
दीड दोन वर्ष झाली.
दोन म्हणजे शेड बांधण्याला किती दिवस झाले?
दोन वर्ष झाली सर्व.
अच्छा, मग जॉब सोडल्यानंतर शेड बांधलं.
हो हो जॉब सोडल्यानंतर.
शेड बांधलं पण पाहिजे ती ग्रोथ तुम्हाला, म्हणजे तुम्ही लावलेले पैसे अजून माझ्या मते निघाले नसते.
नाही नाही नाही, काहीच नाही निघाले.
कारण साधारण एवढं शेड म्हटलं दहा लाख प्लस मध्ये तुम्ही खर्च केला, बारा तेरा लाख रुपये खर्च केलेले आहे.
बारा लाख बारा तेरा लाख रुपये खर्च झाला.
शिवाय जमीन तुमची स्वतःची असेल, बरोबर?
हो, जमीन स्वतः.
पण आज दोन वर्षामध्ये जर साठ सत्तर हजार पन्नास हजार जर तुम्ही बॅचला काढले असेल तर माझ्या मते अं, वर्षभरामध्ये तुम्हाला चार बॅच जर निघाल्या तर दोन एक लाख रुपये, तीन लाख रुपये निघाले असतील. म्हणजे साधारणतः अर्ध्या पैशापर्यंत तुम्ही गेलेले नसाल अजून.
नाही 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 पंचवीस टक्के पण नाही.
बारा लाख रुपये आपण. अच्छा, म्हणजे पाहिजे ती ग्रोथ तुम्हाला वाटाना बुवा.
पंचवीस टक्के पण
नेमकं याच्यात अं, जास्त पैसे मिळतील, खूप मिळेल किंवा काय उद्देश म्हणून तुम्ही एक सुरुवात केली?
नाही. खूप मिळेल अशी पण अपेक्षा नाहीये.
हा
अगदी आपल्याला कसं आहे, महिन्याला आहे ना, म्हणजे आपण एक नोकरी करतोय पंधरा वीस हजाराची, या उद्देशाने आपण आहे ना या क्षेत्रात आता उतरलोय की गावरानकडे वळण्यामागचं कारण काय, गावरानमध्ये मर थोडी कमी असते, मरचं प्रमाण कमी असते.
हा. अच्छा, मर कमी असते किंवा स- सांभाळण्यासाठी सोपं असतं बॉयलर पेक्षा.
हा, बॉयलरपेक्षा.
आणि याला विक्रीचं काय प्लॅनिंग डोक्यात ठेवलंय तुम्ही बुवा आता भविष्यात? समजा अडीच महिन्यानंतर हा माल तयार होईल,
आता विक्रीचं प्लॅनिंग आम्ही आता तुमचंच मार्गदर्शन घेणार.
नाही नाही, मार्गदर्शन आम्ही करणार, आम्ही गाडी पाठवणार, ती शंका नाही, पण वैयक्तिक तुमचे काहीतरी प्लॅनिंग असेलच ना?
वैयक्तिक प्लॅनिंग म्हणजे आपण आपल्या स्वतःच्या मार्केटिंगवर जेवढं काय आपल्याला सेल करता येईल त्या पद्धतीने आपण करत राहायचं.
हा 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 अच्छा अच्छा अच्छा.
लोकल मार्केटिंग करायची. लोकल मार्केटिंगला लोकल किरकोळ असतात विक्रीवाले, त्यांना भेटून आपला संपर्क करून.
हा हा म्हणजे थोडक्यात माझं एक सर्व जे आपले युट्यूबवरती बघताय ग्राहक म्हणा किंवा व्ह्युअर्स म्हणा, त्यांच्यासाठी किंवा तुमच्यासाठी एक सल्ला राहील का आता पक्षी टाकले पण याचं अडीच महिन्याचं विक्रीचं नियोजन ज्यावेळेस असेल तर त्याची प्लॅनिंग तुम्ही आतापासून केली पाहिजे.
आत्तापासून केलं
व्यापारी कॉन्टॅक्टमध्ये आणले पाहिजे, सोशल मीडियाचा तुम्ही वापर केला पाहिजे. समजा तुमच्याकडे व्हॉट्सअप ग्रुप असतील, फेसबुक असेल, तर अशा पद्धतीने ज्या वेळेस तुम्ही विकायला काढाल त्यावेळेस म्हणजे दोन दिवसात तीन दिवसात तुम्हाला विकल्या गेला पाहिजे.
लागेल.
वैयक्तिक तुम्ही आम्हालाही संपर्क केला तर काही अडचण नाही. आमची गाडी ज्यावेळेस समजा एम पी गुजरात पट्ट्यात जाणार असेल, मी इकडून माल कलेक्ट करून तिकडे जाता येईल, कारण आपला अंतर हा एकशे साठ किलोमीटरचा येतो.
हो, एकशे साठ
पर्सनली इथून माल नेऊन आणि तिथं विकणं तर परवडेबल नाहीये.
बरोबर नाही
ह्या रूटला इकडं कुठं जर माल ऑर्डर जर काढली मग त्या हिशोबाने आपल्याला ते प्लॅनिंग करता येईल.
करता येईल.
पण पूर्ण आमचाच शंभर टक्के भरोसा न धरता तुम्ही त्या प्लॅनिंगनं राहिलं पाहिजे, कारण आपल्या सोशल मीडियाचा उपयोग इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, यूट्यूब असेल, व्हॉट्सअप असेल, जे बी मोबाईलद्वारे तुम्हाला कनेक्ट करता येईल, कस्टमर लोकल असेल, तुमच्या एरियातले चिकन शॉपवाले असतील किंवा व्यापारी असतील, होलसेल पाचशे हजार नेणारे, दोन हजार नेणारे, यांच्याशी संपर्क करा.
नाही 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 व्हॉट्सअप असेल,
आणि संपर्क केल्यानंतर तुमच्याकडे आज माल आहे, समजा तुम्हाला वाटलं पुढची बॅच परत इथं टाकायची आहे, तर ह्या शेडमध्ये तुम्ही असे पंधराशे सारखे अजून पंधराशे पंधराशे तीन लॉट करू शकता.
तीन लॉट करू शकतो आपण.
दर महिन्याला तुम्ही माल तयार करून विक्री करू शकता.
हो, विक्री करू शकतो.
तर माझा सल्ला तुम्हाला योग्य वाटत असेल त्या पद्धतीने तुम्ही नक्कीच त्याचं अनुसरून अनुकरण करा.
नाही, करता येईल ना, आपण त्या पद्धतीने ती सायकल ठेवू शकतो आपण पंधरा पंधरा
हा, सायकल बॅच प्रमाणे आता तुम्ही उतरलेच याच्यामध्ये तो पुरेपूर काय होतं, कुठलाही धंदा म्हटला दोन रुपये मायनस पण होता, दोन रुपये प्लस पण होता, पण कन्सिस्टन्सी ठेवली आणि रेग्युलर जर करत गेले, दर कमी असू द्या जादा असू द्या, पण एक स्वतःचं मार्केट तुम्ही डेव्हलप केलं तर तुम्ही महिन्याला पंधराशे नाही तीन हजार पक्षी विकू शकता.
नाही, तेवढंच आहे आता कसं आहे. बरोबर.
अलग लक्षात त्या पद्धतीचा मित्रांनो नक्कीच तुम्हाला दादांची मुलाखत आवडली असेल, ही चिक्स पण तुम्ही बघताय तर नक्कीच व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर व्हिडिओ दिलेला आहे पिल्लांचा पण आणि.
बागी बागी थोडा थोडा पाहिजे.